माझा वाद हा माझ्या विठ्ठलाशी नाहीये, तर त्याच्या आजूबाजूच्या बडव्यांशी आहे. राज ठाकरेंनी शिवसेना सोडताना हा डायलॉग मारलेला. अजित पवारांचंही असंच काहीसं वाक्य राष्ट्रवादी सोडताना होतं. एकनाथ शिंदे गटाने शिवसेनेत बंडखोरी करताना देखील विठ्ठलाभोवतीचे बडवे असा उल्लेख केला, तर छगन भुजबळांनी देखील पवारांना सोडताना विठ्ठलाभोवती बडव्यांचा गराडा असल्याचा उल्लेख केला. राजकारणाच्या डायलॉगमध्ये विठ्ठलाचा आणि बडव्यांचा उल्लेख काय येतो आणि त्यातही बडव्यांचा उल्लेख निगेटिव्हलीच काय येतो? याला कारणही तसंच आहे आणि ते म्हणजे या पंढरपूरच्या बडवे घराण्याचा इतिहास. त्यांचा खरा इतिहास या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगते. बडवे म्हणजे पंढरपूरमधलं एक ब्राह्मण घराणं. त्यांचं आडनाव बडवे. हेच बडवे परंपरेने विठ्ठलाचे पुजारी होते. बडवे हे विठ्ठलाचे पुजारी तर उत्पात हे रुक्मिणी आईचे पुजारी, अशी परंपरा चालत आलेली. कमीत कमी 1000 वर्षांपासून म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींच्या आधीपासूनही पंढरपुरात हे बडवे विठ्ठलाची पूजा करत असल्याचे पुरावे सापडतात. पण त्यांना कोणी नेमलं किंवा ते पंढरपुरात कसे आले याचा इतिहास सापडत नाही. याच बडवे घराण्याकडे पांडुरंगाच्या पूजेचा मान होता. मंदिरातील पूजेसहित पंढरपूरच्या मंदिराचे नित्योपचार व्यवस्थापन बघणं अशी कामं त्यांच्याकडे असायची. विठ्ठल मंदिराच्या नामदेव पायरीपासून रावळाला प्रदक्षिणा करताना दक्षिण अंगाला निघालं की अगदी थोडं पुढे गेल्यावरती एक चढ लागतो. या चढाच्या शेवटीला आता पडझड झालेली पण पूर्वीच्या 2 मजली पडकी दगडी इमारत तुम्हाला दिसते. तिथंच बडवे घराणं राहायचं. पूर्वी विठ्ठल मंदिर आणि घर असा रस्ता नव्हताच. या घरातनं एकदा मंदिरात जाता यायचं, इतकं हे बडवे घराणं विठ्ठलाच्या मंदिराच्या संपर्कात होतं. याच बडवे घराण्यात प्रल्हाद महाराज बडवे यांच्यासारखे महंत देखील होऊन गेले. असं सांगतात की 13व्या शतकातल्या बहामनी सुलतानापासून ते 17व्या शतकातल्या अफजल खान औरंगजेब यांनी मंदिर फोडण्यासाठी केलेल्या हल्ल्यात बडव्यांनी मूर्तीचं संरक्षण केलेलं. 1659 मध्ये महाराष्ट्रावर आलेल्या अफजल खानाच्या संकटापासून संत प्रल्हाद महाराज बडवे यांनी विठ्ठलाची मूर्ती वाचवली होती. मूर्ती अलगद कुणालाही न कळता मंदिरातनं आपल्या घरात त्यांनी आणून ठेवली. तिथंच मूर्तीची पूजा सुरू केली. खानाने पंढरीत नासधूस केली. देव न मिळाल्याने तो चिडला आणि नुकसान करत त्याने पंढरपूर सोडलं. तो गेल्यानंतर पुन्हा मंदिरात बडव्यांनी विठ्ठलाची मूर्ती आणून ठेवली असं सांगतात. जेव्हा पंढरपूरवरती नैसर्गिक संकट आलं तेव्हाही बडव्यांनी विठ्ठलाच्या मूर्तीचं संरक्षण केलेलं. पण याच वंश परंपरागत बडवे घराण्याला पंढरपूरच्या मंदिरावरचा ताबा सोडावा लागला होता. त्यांना मंदिरात येण्यास बंदी घालण्यात आली होती. पण असं काय घडलं होतं? एक मोठी घटना घडली 60 ते 70च्या दशकात. या घराण्याने मंदिराचं व्यवस्थापन बघत असताना हळूहळू विठ्ठल मंदिरावरती मक्तेदारी दर्शवण्यास सुरुवात केली असे आरोप झाले. त्याही आधी बडव्यांकडनं संत चोखामेळासारख्या संतांनी देखील त्यांच्या अभंगातनं त्रास होत असल्याबद्दल विठ्ठलाकडे नाराजी व्यक्त केलेली. त्यांचा एक अभंग देखील आहे, तो असा आहे की धाव घाली विठू आता चालू नको मंद, बडवे मज मारिती ऐसा काहीतरी अपराध. अशा अनेक गोष्टींमधनं बडव्यांची नकारात्मक बाजू समोर येत गेली आणि बडवे बदनाम झाले. 1960च्या दशकानंतर विठ्ठल मंदिरातल्या बडव्यांविरोधातल्या तक्रारींची धार तीव्र झाली.
वारकरी संप्रदायातले लोक पुढे आले. त्यांनी वारकरी महामंडळ म्हणून एक संघटना काढली आणि त्या महामंडळाच्या वतीनं आंदोलन करण्यास सुरुवात झाली. मंदिराचं व्यवस्थापन बडव्यांकडे ठेवू नये अशी मुख्य मागणी समोर आली. बडवेंना देवापुढच्या दक्षिणेचा अधिकार मिळाला होता आणि मंदिराची कथित मालकी होती असे दावे त्यांच्याकडनं केले गेले. मंदिर त्यांच्या ताब्यात असायचं, त्यामुळे मंदिरात कोणाला प्रवेश द्यायचा, कोणाला सोडायचं, कोणाला सोडायचं नाही, कोणी पूजा करायची, हे सगळं बडवे ठरवायचे. साने गुरुजींनी दिलेला लढा इथं महत्वाची घटना ठरली. पंढरपूरचा विठ्ठल हा कष्टकऱ्यांचा, शेतकऱ्यांचा, 18 पगड जाती जमातीचा हा देव म्हणून ओळखला जातो. परंतु या मंदिरात अस्पृश्यांना प्रवेश नव्हता. त्यांच्या प्रवेशासाठी साने गुरुजींनी लढा दिला. अस्पृश्यांसाठी पंढरपूरच्या मंदिर प्रवेशासाठी साने गुरुजींनी आमरण उपोषण केलं. महाराष्ट्रभर दौरा केला. या दौऱ्यामध्ये साने गुरुजींच्या सोबत सेनापती बापट, क्रांतिसिंह नाना पाटील, कर्मवीर भाऊराव पाटील, स्वामी केवलानंद, सहजानंद भारती, काकासाहेब बर्वे, आचार्य अत्रे असे नेते देखील सहभागी होते. संत गाडगे महाराज, संत तुकडोजी महाराज, कुशाबा महाराज तनपुरे, दादा महाराज सातारकर हे देखील सहभागी झाले आणि विठुराया मुक्तीची चळवळ महाराष्ट्रभर पोहोचली. महाराष्ट्रातले भाविक, वारकरी, फडकरी आणि दिंडी समाजाने या आंदोलनाला पाठिंबा दिला. पण त्याच वेळेला पंढरीमध्ये सनातनी मंडळींनी मंदिर प्रवेश आंदोलनाच्या विरोधात सभा घेतल्या होत्या. जाओ साने भीमापा नहीं खुलेगा विठ्ठल द्वार अशा घोषणा दिल्या जात होत्या. विठ्ठल मंदिरातल्या पुरोहित, विशेषतः बडवे समाज अस्पृश्यांच्या मंदिर प्रवेशाच्या विरोधात होता. अस्पृश्यांचा मंदिर प्रवेश हा धर्म परंपरेला बाधा आणणारा आहे असं समजून या मंदिर प्रवेशाला विरोध करण्यासाठी एक मंडळ नेमण्यात आलं. त्यांच्या प्रभावातले काही वारकरी त्यांना जोडले गेले. त्यांनी अस्पृश्याच्या मंदिर प्रवेशाला विरोध केला. साने गुरुजींच्या सत्याग्रहाविरोधात आघाडी उभारली गेली. त्यामुळे अखेर 1 मे 1947 रोजी साने गुरुजींनी प्राणांतिक उपोषणाला सुरुवात केली. त्यांच्यासाठी कुशाबा तनपुरे महाराजांनी पंढरपुरात आपल्या मठातली जागा उपोषणासाठी उपलब्ध करून दिली. आचार्य अत्र्यांनी आपल्या भाषणाने पंढरपूर दणाणून टाकलं, पण पंढरपूरच्या बडव्यांनी दाद दिली नाही. अखेर 10 दिवसांच्या उपोषणानंतर हालचाली वाढल्या. विरोधी गटाला नमतं घ्यावं लागलं. 100 पैकी 88 बडवे म्हणजे 88% बडव्यांचा साने गुरुजींच्या सत्याग्रहाला विरोध होता. सत्याग्रह यशस्वी झाल्यानंतरही त्यांचा विरोध कायम होता. कोर्टाने 88% बडव्यांसहित पाचही अर्ज फेटाळत मंदिर अस्पृश्यांसाठी खुलं केलं. त्याच दिवशी पंढरपुरात जल्लोष साजरा करण्यात आला. नंतर कायद्याच्या चौकटीतली लढाई सुरू झाली. 1967 साली पहिल्यांदा राज्य शासनाकडनं विठ्ठल रुक्मिणी संस्थानातील बडवे घराण्याचे सर्व परंपरागत अधिकार काढून घेण्यासाठी समिती स्थापन केली. या समितीने आपला अहवाल सादर केला आणि 70 मध्ये विधानसभेत विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या अहवालावरनं विठ्ठल रुक्मिणी मंदिर कायदा 1973 अस्तित्वात आला. याच कायद्याने बडवे उत्पात तसंच सर्व सेवेकरांचे परंपरागत अधिकार गोठवले. याला उत्तर म्हणून बडवे, उत्पात आणि सर्व सेवेकरींनी या कायद्याच्या वैधतेला आव्हान देणारी याचिका 74 साली सुप्रीम कोर्टात दाखल केली आणि त्यावेळी सुप्रीम कोर्टाने खालच्या कोर्टाकडनं अधिकार निश्चित करावे असे आदेश दिले. पुढे 76 साली हे प्रकरण सोलापूरच्या डिस्ट्रिक्ट कोर्टात दाखल झालं आणि डिस्ट्रिक्ट कोर्टाने देखील राज्य सरकारने केलेला कायदा योग्य आहे असा निर्वाळा दिला आणि याचिका फेटाळून टाकली. नंतर 85 साली तत्कालीन राज्य सरकारने विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती स्थापन केली. या समितीमध्ये पागे, नंतर अण्णा डांगे अशी मंडळी आणि दोन बडवे उत्पात यांचेही प्रतिनिधी होते. पण पुढे जाऊन बडवे आणि उत्पात यांचे प्रतिनिधी देखील समितीवरनं काढून टाकण्यात आले. मग पुन्हा 1985ला यांनी डिस्ट्रिक्ट कोर्टाच्या निकालाला हायकोर्टात आव्हान दिलं, पण अपील 2007 साली निकाली निघालं आणि ते अपील फेटाळण्यात आलं. पुन्हा एकदा हे प्रकरण अपिलात सुप्रीम कोर्टाच्या 3 न्यायाधीशांच्या बेंचवर दाखल झालं. त्यातल्या 2 न्यायाधीशांनी ही याचिका फेटाळली. मग 14 साली पुनर्विचार याचिका दाखल झाली, ती निकाली निघाली. सुप्रीम कोर्टाला देखील राज्य सरकारने केलेला कायदाच मान्य करावा लागला. महत्वाचं हे की हा कायदा संपूर्ण राज्यातल्या सर्व मंदिरांसाठी नव्हता, फक्त पंढरपूर संस्थानापुरताच हा कायदा पारित करण्यात आला होता, ज्यामध्ये सर्व पुजारी आणि सेवेकरी ब्राह्मण होते. त्यामुळे ब्राह्मणांच्या हातून हे संस्थान काढलं पाहिजे हा या सगळ्या मागचा स्पष्ट हेतू होता, असंही एका गटाचं म्हणणं आहे. असो, सुप्रीम कोर्टाने 14 जानेवारी 2014 साली मंदिराचा संपूर्ण ताबा शासनाकडे दिल्यानंतर बडवे आणि विठ्ठलाच्या मंदिराचं नातं संपलं. नंतरच्या काळात बडवे समाजातील बाबासाहेब बडवे यांनी पंढरपूरमध्ये नवे विठ्ठल मंदिर उभारलं. पण इतक्या वर्षानंतरही सगळ्या बडवे उत्पात आडनावांच्या लोकांना एकाच तराजूत तोललं जातं. आता बडव्यांच्या मूळ विठ्ठल मंदिराचा कसलाही संबंध नसला तरीही अजूनही विठ्ठलाला बडव्यांचा गराडा असं सांगत वाद विठ्ठलाशी नाही तर बडव्यांशी असल्याचे विधान तसे डायलॉग्स राजकीय नेते करत असतात आणि यावरतीच बडवे घराण्याच्या सध्याच्या मंडळींचा आक्षेप आहे. ह्या सगळा इतिहास, ही सगळी गोष्ट तुम्हाला कशी वाटली? अशाच माहितीपर व्हिडिओसाठी लगावबत्ती युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.